पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या पुणे दौऱ्यावर पुणे मेट्रोसह बावीस हजार सहाशे कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांचं पंतप्रधानांच्या हस्ते लोकार्पण आणि उद्घाटन भिडेवाड्यात सावित्रीबाई फुले स्मारकाचंही पंतप्रधानांच्या हस्ते भूमिपूजन तीन परमरुद्र सुपर कॉम्प्युटर्स पंतप्रधान करणार राष्ट्राला अर्पण भारतात स्वदेशी उत्पादन निर्मितीला चालना देणाऱ्या मेक इन इंडिया मोहिमेची दशकपूर्ती केंद्र सरकार मेक इन इंडियाला सर्वतोपरी प्रोत्साहन देण्यासाठी वचनबद्ध पंतप्रधान महाराष्ट्र दौऱ्याच्या दुसऱ्या दिवशी भाजपा नेते अमित शहा यांचं नाशिक आणि कोल्हापूर इथं कार्यकर्त्यांना मार्गदर्शन जम्मू काश्मीर विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यात सव्वीस जागांसाठी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत सरासरी चोपन्न टक्के मतदान मराठा समाजाचं आरक्षण न्यायालयात टिकवण्यासाठी माहिती सरकार वचनबद्ध मराठा समाजाला त्यांचे हक्क मिळावेत हीच सरकारची भूमिका उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अक्षय शिंदे मृत्यू प्रकरणी उच्च न्यायालयात सुनावणी प्रकरणाशी संबंधित सर्व कागदपत्र तातडीनं सीआयडीकडे देण्याचे न्यायालयाचे पोलिसांना निर्देश आशियाई देशांच्या क्रमवारीत भारत जपानला मागे टाकत तिसरी महाशक्ती म्हणून उद्या आला लेबनॉनमध्ये इस्रायलच्या हवाई हल्ल्यात हिजबुल्लाचा वरिष्ठ कमांडर इब्राहिम कुएसी ठार संघर्षावर तोडगा काढण्यासाठी संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेनं बोलावली आपत्कालीन बैठक आणि कोकण मराठवाड्यात मुसळधार पाऊस जायकवाडी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आज रायगड आणि पुण्याला पावसाचा रेड अलर्ट